नमस्कार मंडळी, उद्या दसरा आहे तर आपल्याकडे नवी बांधतात. ही परंपरा वर्षानुवर्ष तर चालूच आहे आणि म्हणूनच उद्या घाई गडबड होईल यासाठी आईने आजच नवी बांधायला सुरुवात केली. त्यासाठी एक मोठं तोरण बांधलं होतं.
दाखव. हे मोठं तोरण आहे जे दरवाजाला बांधायचं आहे. त्याच्यामध्ये काय काय बांधायचं आहे तू? फुलं, ही कुरडूची फुलं, आंब्याची टाली म्हणजे पान आंब्याचं, हे वरीचं, वरीचे एक, ह्याला काय बोलतात?
पान, वरी,
वरीचे, हां हे वरी आहे, वरी.
म्हणजे वरीची लोंब.
ही अशी एक वरी घ्यायची आणि भात,
भात म्हणजे एक भाताची लोंब घ्यायची.
असं भात घ्यायचं एक.
आणि हे सिंगल नवी बांधलेले आहे.
आणि हे सिंगल आहे, सिंगल म्हणजे टी व्हीला बांधायचं किंवा दरवाजाला बांधायचं, कलशी, हंडा, अजून कशाला बांधते? कपाट, कपाटला पण,
कपाटाला.
कपाटाला पण बांधायचं. आता कसं बांधते थांबा ते दाखवते. हे असं सिंगल आहे तोरण. हे कितीच आहे हे तोरण? हे
सात पानाचं, सात किंवा सात किंवा नऊ.
सात पानाचं तोरण आहे, सात किंवा नऊ पानाचं तोरण आहे दरवाजाला. ते एक बांधलेलं आहे. आणि ती कशी बांधते ते दाखवते. काय काय घेतलं साई दाखव.
ती फुला ती थांब थांब.
एक एक घे, थांब जरा एक मिनिट. तोपर्यंत हे बघा काय काय असतं ते. एक पान घे आणि ते काय काय बांधतेस दाखव कसं. असं एक पान घ्यायचं, उलटं पान घ्यायचं आणि त्याला कुरडूचं फुल घ्यायचं. दोन घेतलं मात्र. एक वरी, तांदूळ, तांदूळ नाही सॉरी, तांदूळाचं भाताचं, भाताची लोण, एक फूल.
भाताची लोट.
असं पुढे दाखव. हे असं बांधायचं.
हे असे सगळे एकत्र फुलं घ्यायची.
आता असं मोडलं नाही जरा बांधण्यासाठी
जे वरचे देठच असते असे फोल्ड करायचे, बाजूने पण फोल्ड करायचं, म्हणजे कसं ते बरोबर बांधायला होतं.
सुतलीन बांधते.
त्या आणि त्या फुलाला झेंडूचं फूल म्हणतात, हे सगळ्यांना माहीतच असेल.
झालं तयार. असं बांधायचं
अशा प्रकारे नवी आमच्याकडे बांधतात.
हे असं. तुमच्याकडे अजून ह्याच्यामध्ये काय काय घालतात हे कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. बाय.